नमस्कार, लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणींचं, महाराष्ट्रातील तमाम सर्व लाडक्या बहिणींचं आपल्या चॅनलवर मनापासून खूप खूप स्वागत आहे. बघा, सर्व लाडक्या बहिणींना एक विनंती आहे की हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. बघा, सर्व लाडक्या बहिणींना साडेचार हजार रुपये जे आहेत, साडेचार हजार रुपये सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर ते साडेचार हजार रुपये कसे जमा होणार आहेत, काय मोठी अपडेट आहे, आताच्या क्षणाची काय मोठी बातमी आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. काय महत्त्वाची मोठी गुड न्यूज समोर आलेली आहे पुढे बघा. लाडक्या बहिणींच्या खात्यात साडेचार हजार रुपये जमा खटाखट येणार आहेत, तीन महिन्याचा हप्ता. तर एकत्र येण्याचं कारण काय आहे ते पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती देणार आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. बघा, लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. आता लाडक्या बहिणींना तीन महिन्याचे हप्ते एकत्र येण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहेत. बघा, तर ती काय शक्यता आहे, संपूर्ण जी माहिती आहे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. बघा, लाडकी बहीण योजनेबद्दलची एक महत्त्वाची अपडेट, मोठी गुड न्यूज समोर आलेली आहे. तर लाडक्या बहिणींना साडेचार हजार रुपये लवकरच एकत्र येणार का? नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता एक हप्ता जो आहे तो मला एकत्र येण्याची शक्यता आहे. तर ती शक्यता कशी आहे आणि काय आहे, तुम्हाला कोणत्या कारणांमुळे पुढे एकत्र हप्ते येऊ शकतात, संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. बघा, लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. लाडकी बहीण योजनेत आता पुढच्या तीन महिन्याचे हप्ते एकत्रितपणे येऊ शकतात. तर ते कसे येऊ शकतात? लाडकीच्या खात्यात साडेचार हजार रुपये एकत्र जमा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. नोव्हेंबर आणि डिसेंबर आणि त्यात तुम्ही पुढे बघू शकता जानेवारीचा हप्तासुद्धा एकत्र येऊ शकतो. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका, कारण अतिशय महत्त्वाची मोठी आणि लेटेस्ट अपडेट आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. तर पुढे बघा, लाडक्या बहिणींनो साडेचार हजार रुपये कसे येणार आहेत. पुढे बघा, लाडकी बहीण योजनेत महिलांना तीन हप्ते एकत्र येऊ शकतात. लाडकी बहीण योजनेत प्रत्येक महिन्याला साडे पंधराशे रुपये दिले जातात. नुकताच ऑक्टोबर हप्ता वितरित करण्यात आलेला आहे. त्यानंतर आता महिलांना नोव्हेंबरचा हप्ता कधी येणार असा प्रश्न पडलेला आहे. बघा, सर्व लाडक्या बहिणींना तीन हप्ते एकत्र येण्याची कारणे पण तुम्हाला सांगतो मी, संपूर्ण जी माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. तर बघा ताईंनो, राज्यात सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे वारे वाहू लागले आहेत. काल निवडणूक आयोगाने नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुका जाहीर केल्या आहेत. त्यात एकूण तीन टप्प्यात निवडणुका होतील. तर एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिले आहेत. बघा, तर दरम्यान नोव्हेंबरमध्ये आता नगरपंचायतीच्या निवडणुका जाहीर झाल्या, त्यानंतर लगेचच तुम्हाला जिल्हा परिषद आणि न महानगरपालिकेच्या निवडणुका जाहीर होतील. या काळातच तुम्हाला आचारसंहिता लागू असेल आणि आचारसंहिता लागू झालेल्या काळात कोणत्याही योजनेअंतर्गत निधी तुम्हाला वाटप होणार नाही. बघा बघा आचारसंहिता आता लागू झालेली आहे आणि त्यामुळे तुम्हाला कोणत्याही प्रकारचा जो निधी आहे तो वाटप हो होणार नाही. त्यामुळे त्यांनी मोठी अपडेट ही समोर दिलेली आहे. तर बघूया संपूर्ण जी माहिती आहे आपण या व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला ती कारणे पण मी तुम्हाला सांगितलेली आहेत. बघा, तर लाडक्या बहिणींना तीन हप्ते एकत्र येण्याची कारणे पण राज्यात तुम्हाला सांगितलं, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत आणि पुढे एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिलेले आहेत. बघा, ही आताची मोठी बातमी आहे. त्यामुळे दरम्यान नोव्हेंबरमध्ये नगरपंचायतीच्या निवडणुका जाहीर झाल्या, त्यानंतर लगेच जिल्हा परिषद आणि महानगरपालिकेच्या निवडणुका जाहीर होतील. या काळात आचारसंहिता लागू असेल. आचारसंहिता काळातच कोणत्याही योजनेअंतर्गत निधी दिला जात नाही. त्यामुळे कदाचित महिलांना त्याआधी एकत्रितपणे साडेचार हजार रुपये साडेचार हजार रुपये दिले जाऊ शकतात. बघा, तर साडेचार हजार रुपये कसे दिले जाऊ शकतात तुम्हाला बघा, नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी असे तुम्हाला तीन हप्ते एकत्र दिले जाऊ शकतात, असा त्यांचा विचार आता सुरू आहे. विचार अजूनपर्यंत त्याच्यावर अजून मोठा निर्णय झालेला नाही, परंतु लवकरच तुम्हाला हे पैसे मिळू शकतात. कारण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, त्यात निकाल लागणार आहेत. त्यात पुढे तुम्हाला सांगतो मी अजून आचारसंहिता लागू होणार झालेली आहे, त्यात आता कोणताही सरकारी निधी वाटप केला जाऊ शकत नाही आचारसंहितेमध्ये. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला अनस्किप करू नका, कारण अतिशय महत्त्वाची माहिती आहे. लाडक्या बहिणींनो, तुमच्या फायद्याची बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. तुम्हाला बघा, ऑक्टोबर महिन्याचा जो हप्ता आहे पंधराशे रुपये जमा झालेले आहे. तर तुम्हाला आता जे राहिलेले पैसे आहेत, तर नोव्हेंबर आता लाडक्या बहिणी पुढच्या महिन्याची वाट बघत आहेत, नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी. तर हे तीन हप्त्याची तुम्हाला साडेचार हजार रुपयेसुद्धा खात्यामध्ये जमा होऊ शकतात. एक सोबत शासन तुम्हाला हे पैसे देऊ शकतं. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. पुढे बघा, मागच्या वर्षी विधानसभेच्या निवडणुका ऑक्टोबर महिन्यात जाहीर झाल्या होत्या, नोव्हेंबर महिन्यात निवडणुका झाल्या होत्या. त्यामुळे त्याऐवजी ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे पैसे एकत्र दिले होते. त्यामुळे आता यावेळी देखील पैसे एकत्र येऊ शकतात. दरम्यान याबाबत कोणतीही अधिकृत माहिती अजून समोर आली. बघा, जे ऑफिशियल अपडेट आहे अजूनपर्यंत ती समोर आली नाही. सर्वकडे आता न्यूजमध्ये ही बातमी सुरू झालेली आहे की लाडक्या बहिणींना साडेचार हजार रुपये येणार आहेत, लाडक्या बहिणींना तीन महिन्यांचे पैसे एकत्र देणार आहेत. सर्वीकडे हीच आता न्यूज सुरू झालेली आहे. सर्व जे न्यूज चॅनल आहेत सर्व बातम्यांमध्ये तुम्हाला ही न्यूज आता बघायला मिळणार आहे. कारण बघा, आताच्या क्षणाची ही मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. बघा, लाडक्या बहिणींना पंधरा पंधराशे रुपये जो ऑक्टोबरचा महिन्याचा हप्ता आहे तो जमा झालेला आहे. अजूनपर्यंत कोणत्या कोणत्या लाडक्या बहिणींना कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा की सर आम्हाला लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता आहे तो अजूनपर्यंत आलेला नाही आणि कोणाकोणाला आलेला आहे ते पण तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. कारण सर्वात मोठी नवीन अपडेट आहे, सर्वात मोठी लेटेस्ट अपडेट आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका, कारण महत्त्वाची माहिती असते. बघा, ज्यांनी अजूनपर्यंत के वाय सी केलेले नसेल, ज्या ज्या लाडक्या बहिणींनी अजूनपर्यंत ई के वाय सी केलेली नाही तर त्यांनी ई के वाय सी करा आणि ज्यांनी के वाय सी केलेली नसेल तर सर्व लाडक्या बहिणींना विनंती आहे की तुम्ही के वाय सी पटापट करा, कारण सर्व लाडक्या बहिणींना आता E K Y C K Y C करावी लागणार आहे. आणि सर्वात मोठी ही गुड न्यूज आहे, लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका, कारण लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची आणि मोठी अपडेट आहे असते. लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. फायनली सर्व लाडक्या बहिणी खुश झालेल्या आहेत. त्यांच्या खात्यामध्ये, त्यांच्या बँक अकाउंटमध्ये डी बी टीद्वारे ही रक्कम जमा करण्यात आलेली आहे आणि ही आताच्या क्षणाची सर्वात मोठी नवीन अपडेट आहे, लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करायचा आहे. अजूनपर्यंत आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये सर्व लाडक्या बहिणींनी अजूनपर्यंत आपल्या व्हिडिओला जर लाईक केले नसेल तर पटापट लाईक करा, शेअर करा. नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण सर्वात लेटेस्ट आणि सर्वात नवीन आणि जलद माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. तर अतिशय मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. फायनली आता सर्व लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये जो ऑक्टोबर महिन्याचा हप्ता आहे सर्वांना पंधराशे रुपये जमा झालेले आहेत. सर्वजण आता नोव्हेंबरची वाट बघत आहे की नोव्हेंबर महिन्यामध्ये आता आम्हाला आम्हाला जो हप्ता आहे तो कधी जमा होणार आहे. त्या संदर्भात आता जी नवीन माहिती येईल मी तुम्हाला तशी आपल्या चॅनलवर माहिती देणारच असतो. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला, कारण ऑथेंटिक अपडेट आणि नवीन अपडेट तुम्हाला सर्वप्रथम आपल्याच चॅनलवर पाहायला मिळत असतात. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींना एकच विनंती आहे की तुम्ही ह्या व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे, लाईक करायचा आहे, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायचं आहे. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.